नमस्कार, या नवीन पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पेपर एक मधील टीईटी पेपर एक मधील परिसर अभ्यासाची संभाव्य उत्तरे आपण या व्हिडिओ पाहणार आहोत. सगळी जी उत्तरे आहेत ती पहा अचूक काढण्याचा पहा प्रयत्न केलाय, तरी सुद्धा पहा एखाद्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये पहा काही चूक असू शकते. तर फक्त आपण या ठिकाणी उत्तरे बघणार आहोत आणि तुमचा स्कोर या ठिकाणी मात्र सांगा की तुमचा स्कोर इथं किती येतोय. ठीक आहे, बघा पहिला प्रश्न, आता हा जो सेट आहे पहा बी सेट आहे, तुमचा सेट वेगळा असू शकतो, त्यामुळे प्रश्न खालीवर असतील, ऑप्शन मागे पुढे असतील. आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड प्रामुख्याने कोणाच्या कारभाराच्या कारभाराचा काळ मानला जातो? पहा संस्थानिक आणि ब्रिटिश. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक चार संस्थानिक आणि पहा ब्रिटिश यांच्या कारभाराचा काळ हा आधुनिक काळ इतिहासाचा कालखंड म्हणून ओळखला जातो. पुढं महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यासक्रम संशोधन मंडळ ही संस्था विद्यार्थ्यांसाठी कोणते मासिक प्रकाशित करते? तर पहा किशोर. स्वातंत्र्य संग्रामातील काकोरी कट खालील पर्यायापैकी कोणत्या घटनेशी संबंधित आहे? तर रेल्वेतून नेल्या जाणाऱ्या सरकारी खजिन्यांची लूट. त्याच्यानंतर प्रश्न पुढचा आहे पहा, संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात मावळा या टोपण नावाने पहा वर्तमानपत्रात व्यंगचित्र कोणी काढली? आता याबद्दल बघा या ठिकाणी जे उत्तर आहे त्या ठिकाणी मी म्हणजे आपण म्हणू की शंभर टक्के करेक्टच असेल असं नाही, तर हे बाळासाहेब ठाकरे तर हे म्हणजे असावेत. तुमचं या ठिकाणी मत सांगा की कोण नेमका आहे, तुम्हाला त्याचा संदर्भ सापडला, कारण याचा मला संदर्भ सापडला नाही. ठीक आहे, म्हणजे हा प्रश्न बघा या ठिकाणी संदर्भ मला सापडला नाही, त्यामुळे बाळासाहेब ठाकरे फक्त हे एक मला वाटतं की ते असावेत. पुढे राज्यसभा हे कोणतं सभागृह नाही? तर पहा कनिष्ठ सभागृह नाही, ते वरिष्ठ असतं, द्वितीय असतं आणि कायमस्वरूपी असतं. ठीक आहे, नंतर बघा खालील पर्यायापैकी राष्ट्रपती कोणाची नेमणूक करत नाहीत? यापैकी उपराष्ट्रपतींची नेमणूक नाहीत करत. खालील पर्यायापैकी अयोग्य विधान कोणतं? यापैकी बघा ऑप्शन क्रमांक तीन ग्रामसेवकाची नेमणूक गटविकास अधिकारी करतात, तर सीओ करतात, तर गटविकास अधिकारी करत नाहीत, त्यामुळे हे विधान अयोग्य आहे. बाकीचे विधान पहा करेक्ट येतील. प्रश्न पुढचा आहे पहा, सूर्यास्तानंतर वाहणारं वारं कोणतं? सूर्यास्तानंतर कोणतं वारं वाहतं? तर पहा पर्वतीय वारं. पहा सूर्यास्तानंतर हे पर्वतावरनं वारं वाहतात, पर्वतीय वारे. कोणत्या हवामानात बाष्पीभवनाची प्रक्रिया मंदावते? बरोबर, तर बघा थंड, थंड मध्ये पहा कमी होते. इयत्ता पाचवीच्या वर्गातील विद्यार्थी आणि शिक्षक अलिबाग येथे अभ्यासपूरक कामासाठी गेले, तर त्यांनी कोणत्या अध्यापन पद्धतीचा वापर केला? आता बघा इथं काय म्हटलंय की पाचवीच्या वर्गातील विद्यार्थी आणि शिक्षक अलिबाग येथे गेले कशासाठी? तर अभ्यासपूरक कामासाठी गेले. ठीक आहे, मग कोणत्या पद्धतीचा उपयोग केला? तर या ठिकाणी बघा सहल, प्रवास पद्धती आहे, निरीक्षण पद्धती आणि दिग्दर्शन पद्धती आहे. ठीक आहे, आता जर या ठिकाणी बघा आपण जर म्हटलं सहल पद्धती आहे, प्रवास पद्धती आहे, ठीक आहे, ते प्रवास करून गेले, परंतु त्या ठिकाणी ते अभ्यासासाठी जर गेलेले असतील तर थोडक्यात ती एक फील्ड ट्रिप असेल आणि मग त्या ठिकाणी ती निरीक्षण पद्धती असेल. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी याचं उत्तर येईल, निरीक्षण पद्धती, ऑब्झर्वेशन मेथड येईल.
तुमचं उत्तर वेगळं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पण सांगू शकता आणि काही उत्तरे मी सांगितली त्याप्रमाणे करेक्टच असतील असं नाही. ठीक आहे, बघा अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पहा छत्रपती संभाजीनगर. खालीलपैकी अदृश्य व्यापार पहा करणारी व्यक्ती कोण? आपण याबद्दल बघितलं होतं, तर डॉक्टर हे अदृश्य असतात, बरोबर. अदृश्य म्हणजे काय की समोरासमोर त्या गोष्टी फक्त सेवा देतात, बरोबर, परंतु देवघेव कुठल्याही ह्याची होत नाही. पैशाची देवघेव होती परंतु बाकी नाही होत. बाकी तुम्ही सराफाला पैसे देणार, त्यांच्याकडून वस्तू घेणार, शेतकरी कुंभार हे तसंच करतात, परंतु डॉक्टरांकडे मात्र या ठिकाणी ते फक्त आपल्या सेवा देतील, कुठल्या प्रकारची तर देवघेव होत नाही, पैशाची फक्त देवाण होती. ध्रुवाकडे बाष्पीभवनाचा वेग पहा कसा असतो? बाष्पीभवनाचा वेग ध्रुवाकडे दोन्ही ध्रुव, उत्तर आणि ध्रुव, उत्तर आणि दक्षिण ध्रुव तर कमी असतात. बघा कमी कमी, बरोबर. नंतर थंड प्रदेशात हिम कसे असतं? तर अपारदर्शक असतं, बरोबर, अपारदर्शक असतं. पाठीमागचा प्रश्न इथं रिपीट झाला. खालील पर्यायापैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती? तर पहा लुनी ही पश्चिम वाहिनी नदी. इस्रोचं संक्षिप्त रूप कसं आहे पहा, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन आहे, बरोबर. ऑप्शन क्रमांक एक याचं करेक्ट उत्तर येतं. खालील पर्यायापैकी मृदेची सुपीकता कमी कशामुळे होती? तर बघा कमी होण्याचं कारण म्हणजे मृदेचा जो सामू असतो, पीएच असतो, तो आठ पेक्षा जास्त असतो. जास्त असेल तर या ठिकाणी सुपीकता कशी कमी होते. अग्निबाणाचं प्रक्षेपण कार्य कशाच्या नियमा नियमाशी संबंधित असतं? तर न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियमाशी, तिसरा जो नियम आहे त्याच्याशी पण संबंधित असतं. नंतर आईस्क्रीम तयार करताना आणि ते थंड ठेवण्यासाठी कशाचा उपयोग पा होतो? तर पहा या ठिकाणी गोठलेला कार्बन डायऑक्साईड म्हणजे पहा ड्राय आईस. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक गोठले गोठवलेला कार्बन डायऑक्साईड. रक्तातील अविद्राव्य स्थायू वेगळे करण्यासाठी तर अपकेंद्री या पद्धतीचा उपयोग पहा केला जातो. अपकेंद्री, ठीक आहे, अपकेंद्री रक्तातील अविद्राव्य स्थायू वेगळे करण्यासाठी. हिमालयातील नद्यांना उन्हाळ्यात पूर येण्याची क्रिया कोणत्या बदलामुळे घडते? तर विलयनामुळे बा घडते, वितळतात त्या नद्या, त्याला विलयन म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक एक. नंतर प्रश्न पुढचा आहे बघा. आता या ठिकाणी बघा हा जो प्रश्न आहे ना, हा प्रश्न तुम्ही सगळ्यांनी याचं उत्तर चार हे दिलेलं असेल. ठीक आहे, चार उत्तर हे करेक्टच आहे, परंतु हा प्रश्न रद्द होणार आहे. का रद्द होणार आहे तुम्हाला मी सांगतो. या प्रश्नामध्ये काय दिलंय बघा, खाली सांड्याचे प्रकार आणि हाड यांच्या जोड्या दिल्यात, बरोबर आहे. त्यातील अयोग्य जोडीचा पर्याय कोणता असं विचारलंय. ठीक आहे, आता लक्षात ठेवा, आता जर तुम्ही अचल सांधा म्हटला तर तुमचं अचल सांधा फक्त कवटीमध्येच आहे, बरोबर. मग तुम्ही या ठिकाणी एवढे प्रश्न त्याला ऑप्शन योग्य असतील का? एकच तुम्हाला चुकीचा ओळखायचा आहे. आणि जर या ठिकाणी तुम्ही इंग्रजीचा प्रश्न बघितला असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर समजेल की नेमकं काय आहे उत्तर. या ठिकाणी हा प्रश्न रद्द कशामुळे होईल तर बघा, choose the correct option from the given pair type of joints and bones. म्हणजे इथं फक्त इंग्रजीमध्ये करेक्ट विचारलंय, जे ऑप्शन क्रमांक चार हे इंग्रजीमध्ये करेक्ट आहे. आणि इंग्रजीमध्ये जर तुमचं या ठिकाणी करेक्ट असेल तर एकतर ते तुमचं बरोबर म्हणजे ते तुमचं उत्तर मराठीमध्ये चुकीचं असेल किंवा तो प्रश्न फार रद्द केला जाईल. प्रश्न हा शंभर टक्के इथं फार रद्द होईल, कारण मराठीमध्ये त्याचा या ठिकाणी म्हणजे संदर्भ चुकलाय किंवा ठिकाणी तो ऑप्शन जो काही स्पेलिंग मिस्टेक आहे ते आहे, योग्य पाहिजे होतं तिथं अयोग्य पा केलेलं आहे. बाकीचं तुम्ही जर चार उत्तर दिलंय तर तेही तुमचं करेक्ट येईल, कारण त्यांना चारच उत्तर द्यावं लागेल, बाकीच्याशी कुठंच कुठला सांधा जोडता येणार नाही, बरोबर. तर हे लक्षात घ्या, हे पूर्णपणे रॉंग आहे, अयोग्य नव्हते नव्हते तर योग्य पाहिजे होतं, प्रश्न कॅन्सल होईल. पुढं डॉट ही उपचार पद्धती कोणत्या आजारासाठी वापरली जाते? तर ही पाच क्षयरोगासाठी वापरली जाते. खालील बांधकाम साहित्य आणि त्यांचे मूळ स्रोत दिलेत, विसंगत जोडी ओळखायची, तर वाळूपासून काच असते, मातीपासून विटा, चुनखडीपासून सिमेंट, तर कांस्यापासून लोखंड बरोबर आहे. तर हे या ठिकाणी याचं विसंगत जोडी. जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना रुचिकलिका बोललं जातं, ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर येईल. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू सहकारी, बघा आपण ह्याच्याबद्दल सुद्धा म्हणजे प्रश्न तुम्हाला मी व्यवस्थित सांगितलेले होते, माहिती व्यवस्थित सांगितली होती. अयोग्य जोडी कोणती, पायदळातले अधिकारी, म्हणजे थोडक्यात काय की विश्वासू सहकारी कोण आहेत, स्वामिनिष्ठ सहकारी कोण आहेत, याबद्दल आपलं एक सेशन आहे, अजून सुद्धा तुम्ही बघू शकता, त्या सेशन मध्ये ही, ही माहिती आहे. तर विश्वासू सहकारी एवढंच फक्त आपल्याला पाहिजे होतं. नूरबेग असतात, सिद्धी हिलाल आहे आणि काजी हैदर आहे. परंतु जे मोहम्मद कुली खान आहे ना, तर हे मात्र या ठिकाणी विश्वासू नाहीत, कारण या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन हे मोहम्मद कुली खान, तर हे याच्यामध्ये पा येत नाहीत. बाकी नूरबेग, सिद्धी हिलाल आणि काजी हैदर हे विश्वासू आहेत आणि आपल्याला तेच विचारलेलं आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन. रियासतकार गोसो सरदेसाई यांनी स्थिर बुद्धी या विशेषणाचा वापर कोणाच्या संदर्भाने पा केलेला आहे? तर तो केला छत्रपती राजाराम महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांच्या संदर्भाने पा केलेला आहे. करेक्ट उत्तर त्याचं येतं. रामायण रामायण मालिका रामानंद सागर यांनी लिहिली किंवा या ठिकाणी यांनी निर्माण केली. आणि भारत एक खोज, तर हे पंडित पंडित जवाहरलाल नेहरू यांचं जे पुस्तक आहे, बरोबर, तर त्याच्यावरती श्याम बेनेगल यांनी एक मालिका या ठिकाणी बनवली होती, ते ऑप्शन क्रमांक एक करेक्ट उत्तर. भारतामध्ये हैदराबाद संस्थांचे विलिनीकरणास विरोध करणारी संघटना यापैकी रजाकार, ठीक आहे, रजाकार ही संघटना एकोणीसशे एकावन्न एक्क्याण्णव या वर्षातील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर महत्वाच्या घडामोडी खालीलपैकी कोणत्या? तर यापैकी बघा आर्थिक उदारीकरणास सुरुवात झाली आणि सोव्हिएत युनियनचं विघटन झालं, मात्र जगातील शीत युद्धास सुरुवात ही त्याच्या पूर्वी झालेली होती, त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक अ आणि ब याचं पहा उत्तर या ठिकाणी करेक्ट येतं. ठीक आहे, बघा अशा प्रकारचे तीस प्रश्न, एक प्रश्न हा शंभर टक्के रद्द तरी होईल किंवा सगळ्या त्याचे मार्क तरी द्यावे लागतील. तर असा प्रश्न तुमचा जो सांध्याचा आहे तो होता, त्यामुळे त्याच्याबद्दल जास्त विचार करू नका. बाकी सगळे प्रश्नांची उत्तरे पहा अचूक दिलीत आणि तुम्हाला ते रद्द का होईल ते कारण मी सांगितलं. इंग्रजीमध्ये त्याचं बरोबर आहे आणि आपल्या मराठीमध्ये त्याची स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, त्यामुळे त्याचा अर्थाचा अनर्थ होतोय, गोंधळ तुमचा शंभर टक्के झाला असेल. जर तुम्ही तिथं थांबला नसाल, पुढे गेला असाल तर तुमचे पुढचे प्रश्न सुटलेले असतील. ठीक आहे, असो या ठिकाणी तुमचा स्कोर या ठिकाणी पण सांगा. आणि यापूर्वी आपण हिंदी पेपर एक मधील हिंदी आणि बालमानस यांची अँसर की टाकली, जर तुम्ही बघितली नसेल तर अँसर की बघा. त्यानंतर पेपर सेकंड मधील बालमानसाची अँसर की आपण टाकलेली आहे की ज्याच्यामध्ये आपण जे प्रश्न सांगतो ते एकदम अचूक संदर्भासहित म्हणजे संदर्भ घेऊन सांगितलेले असतात, त्यामुळे ज्याचे संदर्भ सापडत नाहीत त्याबद्दल थोडेफार एक दोन प्रश्न इकडे तिकडे होत राहतील.
ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, सगळं लाईक करा, सगळ्यात महत्त्वाचं चॅनल सबस्क्राईब करा. आणि सीटीईटीच्या तयारीसाठी या चॅनलवरती भरपूर असं तुम्हाला मटेरियल अवेलेबल आहे. अगदी एकोणीस पासूनचं सगळं मटेरियल तुम्हाला बघायला मिळेल. तर प्लेलिस्ट बघा, मराठी असेल हिंदी असेल सगळं अध्यापनशास्त्र तुम्हाला तिथं बघायला मिळेल. सीटीईटीची तुम्ही तयारी तिथं करू शकता. तसेच जर तुम्हाला बॅच पा जॉईन करायची असेल तर rising teacher नावाचं ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या. पा rising teacher हे ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या किंवा या चॅनलला पा सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला सगळी माहिती पुढे पा बघता येईल. तर rising teacher हे ऍप्लिकेशन घेऊन तुम्ही बॅच वगैरे पा जॉईन करू शकता. नोट्स वगैरे तुम्हाला तिथं पीडीएफ स्वरूपामध्ये बघायला मिळतील. आणि आपण शास्त्र संपूर्णपणे कशा प्रकारे समजून घ्यायचं तर हे या ठिकाणी तुम्हाला युट्यूबला जे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज बघा, कसं वाटतंय ते बघा आणि नंतर तुम्ही पा जॉईन करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे. पुढचे जे काही विषय आहेत त्यांचेही तुम्हाला जे आन्सर की आहेत ते पण मिळतील, नंतर तुम्ही तुमचा पा स्कोर तपासू शकता. भेटूया आपण पा पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.